नमस्कार मित्रांनो, मी Rahul Mahajan, आपलं स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीस हे दोघी वर्ष मी का घेतले याच्या मागचं कारण असं आहे, दोन हजार चौदा साली देशात मोदींची सरकार आली, त्यानंतर राज्यात देखील देवेंद्रंची सरकार आली, म्हणजे भाजपाची सरकार आली. देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र असा विविध ठिकाणी बोलबाला होता. दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत अनेक राजकीय घडामोडी झाल्या. त्यामध्ये भाजप आणि शिवसेना सत्तेत असताना अनेक विकास कामे केली गेली, मतदार त्याचबरोबर नागरिकांच्या हिताचे काही निर्णय घेतले गेले. या निर्णयाला म्हणजे निर्णय चांगले निर्णय घेऊन नागरिकांनी पुन्हा दोन हजार एकोणीस मध्ये भाजप आणि शिवसेना मिळून युती झाली आणि त्या युतीच्या माध्यमातून त्यांनी मते मागितली. मतदार राजांनी भाजप आणि शिवसेनेचं काम महाराष्ट्र राज्यात चांगलं आहे म्हणून मतदार राजांनी भाजप आणि शिवसेनेला कौल दिला. परंतु निवडून आल्यानंतर देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होणार यावरती एक राजकीय षडयंत्र सुरू झालं आणि शिवसेनेच्या वतीने पत्रकार परिषदा घेऊन शिवसेना काही मुख्यमंत्री बनेगा असे वारंवार सांगितले गेले आणि युती तोडण्याच्या गोष्टी केल्या गेल्या. त्याच अनुषंगाने महिना पंधरा दिवस निवडणूक प्रक्रिया पार पडल्यावर व पुन्हा भाजप आणि शिवसेने सरकार येणार यामध्ये मिठाचा खडा पडला आणि अचानकपणे राज्याचे आक्रमक नेते अजितदादा पवार यांच्या माध्यमातून, देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून अचानकपणे सकाळी पाच वाजता शपथविधी झाला आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार झाले. त्यानंतर तीन दिवसाच्या या सरकारमध्ये अंतर्गत कलह झाला, खूप नाराजी झाली, अडचणी झाल्या. पवार साहेबांचे आदेश आले, अजितदादांची म्हणजे विनवणी केली गेली, त्यांना मनवलं गेलं आणि पुन्हा अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर पुन्हा महाराष्ट्रात शिवसेना काही मुख्यमंत्री बनेगा या पत्रकार परिषदा घेऊन संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार अशा घोषणा केल्या आणि अशा वेळी मुख्यमंत्री पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचा पाठिंबा घेत शिवसेनाचा मुख्यमंत्री झाला आणि अडीच वर्ष महाविकास आघाडी सरकार राज्यात स्थापन झालं. परंतु महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्याच्या काही कालावधीनंतर देशात आणि राज्यात कोरोनासारखे संकट आले, त्यामध्ये त्यांना घरूनच आपलं काम बघावं लागलं. जरी त्यांनी घरून काम बघितलं तरी त्यांच्या पद्धतीने त्यांनी उत्कृष्ट काम करण्याचा प्रयत्न केला आणि महाराष्ट्र राज्याला एक संयमी, शांत आणि चांगला मुख्यमंत्री मिळाला अशी नागरिकांकडून मते होती. परंतु दोन हजार बावीसला अचानकपणे महाराष्ट्रात अजून एक भूकंप झाला. तो भूकंप म्हणजे महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून शिवसेना फोडण्यात आली. सुरत मार्गे गुवाहाटीला गेले आणि गुवाहाटीला ते राहिले आणि महाराष्ट्र सरकार पडणार अशा बातम्या विविध माध्यमात येऊ लागल्या. त्यानंतर आत्मसन्मानाची लढाई म्हणून लढणारे उद्धवजी ठाकरे यांनी स्वतः आपलं सरकार पडणार म्हणून राजीनामा दिला आणि आपली बॅग घेऊन ते पुन्हा मातोश्रीला रवाने झाले. एकनाथजी शिंदे हे ना भूतो ना भविष्यतो कधीच त्यांना वाटलं नव्हतं की ते मुख्यमंत्री होतील. अशा वेळी भाजपाने आपली चाल चालत मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांच्या ऐवजी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद दिलं आणि भाजपाचा पाठिंबा ठेवला. अशा वेळी भाजप आणि शिंदे सेना अशी सरकार स्थापन झाली आणि त्या सरकारच्या माध्यमातून विविध विकास कामे केली गेली. नंतर परत दीड वर्षानंतर महाराष्ट्राला अचानकपणे एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा अजितदादांच्या माध्यमातून धक्का देण्यात आला. तो म्हणजे कालपर्यंत जे विरोधी पक्षनेते म्हणून काम करत होते ते आज सकाळी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतात असे चित्र लोकांना बघायला मिळाले. म्हणजे एकंदरीतच मोदींच्या प्रेरणेने, मोदींच्या कामाला प्रे प्रेरित होऊन त्यांनी भाजप शिंदे शिवसेना यांच्यामध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली. आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडलेली नव्हती आणि ती फूट पडली आणि एकंदरीतच पुढील जो कालावधी होता हा कोर्ट कचेरीचा कालावधी होता. शिवसेना कुणाची यावर अनेक पत्रकार परिषद झाला, अनेक सुप्रीम कोर्टाचे निर्णय आले, विधानसभा अध्यक्षांचे निर्णय आले, इकडून तिकडे तिकडून इकडे अशा बऱ्याच गोष्टी होत गेल्या. पण शेवटी विधानसभा अध्यक्षांचा निर्णय हा अंतिम होता म्हणून विधानसभा अध्यक्षांनी हा निर्णय दिला. खरी शिवसेना ही शिंदेची शिवसेना म्हणून घोषित करण्यात आली. याला बऱ्याच लोकांनी विरोध केला, बऱ्याच राजकीय लोकांनी ही केंद्र सरकारची त्याचबरोबर भाजपाची चाल आहे, भाजपाने दबावतंत्र वापरून हा निकाल दिलेला आहे. त्यानंतर परत पुन्हा राष्ट्रवादी कुणाची, खरी राष्ट्रवादी कुणाची हा निर्णय आला. तो राष्ट्रवादी कोणाची खरी तो निर्णय आला तर खरी राष्ट्रवादी ही अजितदादा पवारांची असं ते असा निर्णय आला आणि महाराष्ट्रामध्ये अनेकांना धक्का बसला. अशा वेळी भाजप, शिवसेना आणि अजितदादा पवार यांनी सत्तेमध्ये सामील राहून अनेक विकास कामे केली, परंतु महाराष्ट्र राज्यातला जो काही मतदार आहे तो मतदार हा संकटात आहे. मग आम्ही मतदान करायचं तर कुणाला करायचं, आम्ही कोणत्या व्यक्तीला मतदान करायचं, आम्ही कोणत्या पक्षाला मतदान करायचं, अशी अनेक संकटे महाराष्ट्र राज्यातील नागरिकांना आहेत. तर मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो मित्रांनो, आपल्या देशाचं उज्ज्वल भविष्य हे चांगल्या व्यक्तीच्या हातात देण्यासाठी आपण मतदानाच्या माध्यमातून आपण त्यांना मत देत असतो आणि त्यांना निवडत असतो. तर माझी आपल्याला एवढीच विनंती असेल की आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण योग्य उमेदवाराला मतदान करा आणि आपल्या देशातील लोकशाही मजबूत करण्यासाठी शंभर टक्के मतदान करण्याचा प्रयत्न केला.